काल मुरुड अ, भागातील अ, शिवाजीनगर या भागात अ, काही स्थानिकच्या नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केल्यानंतर आम्ही शिवाजीनगर भागात गेलो असता त्या भागात अ, अवैध दारूचा साठा एवढा सापडला की ती अ, मी आम्हाला म्हणजे ती लोकांचा त्रासच अ, बघू वाटला नाही. म्हणजे एवढा अवैध साठा शिवजयंतीच्या आदल्या दिवशी ज- अ, जवळजवळ एक वीस ते पंचवीस बॉक्स रिकामे झालेले आम्ही डोळ्यांनी पाहिले तिथं आणि एक पंधरा ते वीस बॉक्स असतील ती बॉक्स आम्ही काढून अ, मुरुड पोलीस स्टेशनच्या ए पी आयला फोन करून सांगितली, कल्पना दिली, बीट अंमलदाराला फोन करून बोलून घेतलं आणि त्यांच्या ताब्यात ही दारूचा साठा दिला व त्यांना सांगितलं की बाबा ही कायदेशीर काय कारवाई करायची ती करा की जेणेकरून इथल्या जनतेला त्रास होणार नाही ह्याची तुम्ही काळजी घ्या. आणि गावात अ, ही शिवाजीनगरच भागात नाही तर प्रत्येक भागात असे किंवा अ, जेणेकरून की अ, वैयक्तिक अ, घरगुती असे अ, प्रत्येक भागात असे दारू विकणारे लोक आहेत, तर त्यांचा बी कुठं तर काय तर बंदोबस्त व्हावा ही प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे, जेणेकरून किंवा ही लोकाला की अं, कुठलीच अशी वचक राहिली नाही की आपण कुठं विकायला काय नाही, फोन केला की कोण बी कुठं बी दारूच्या बाटल्या आणून द्यायला लागलाय. म्हणजे गावात दारू बंद असताना एवढा जर दारूचं प्रवाह गावात वाहत असेल तर मग काय प्रशासन ह्याच्यावर काय नियोजन करते तीच कळायला मार्ग नाही. जनतेत ह्याच्यात एवढा रोष आहे की दारूच्या बाबतीत की ती काही त्याचंच काही सांगूच शकत नाही. तर मी प्रशासन ह्याच्या बाबतीत काय रोडवर यायला तयार नाही की काय चालू आहे आणि काय नाही ते.
आणि हे कुण्या कुण्या एरियामध्ये दारू आहे विक्री?
दारू दत्तनगर भागात आहे, ठोंबरेनगर भागात आहे, पारुनगर भागात आहे. इकडं आत्ता काल आम्ही शिवाजीनगर भागात गेलतो तिथं आहे, इथं बौद्धविहारच्या समोर आहेत, दोन चार दुकानं आहेत. म्हणजे जेवढ्या आम्हाला माहिती मिळाली तेवढे तर आता मी हे सांगतोय, पण ह्याच्या पलीकडे आणि किती आहेत ती पोलीस प्रशासनाला ह्या गोष्टी माहितीच आहेत असं आमचं म्हणणं आहे. किंवा ह्यांनी काय करते तर ह्यांना दिसत नाही का? व येणं कुठल्या तरी एखाद्या अं, ह्याच्यावर गरिबावर ज- जाणे, कारवाई करणे, गुन्हा नोंद करणे, ह्याच्या पलीकडे बाकीचे लोक नाहीत का?
की दोन चार लोकांवरच गुन्हे दाखल केले म्हणजे दारू संपली का, असं आमचं म्हणणं आहे.
आपल्या गाव मुरुड गावामधून निवेदन अ, कुणा कुणाचे गेलते का असे?
नि निवेदन बरेच दिलेले आहेत. आता त्या निवेदनाचं तर त्यांनी आणि काही तक्रारीचं काही निराकरणच केलं नाही. ह्याच्या बऱ्याच तक्रारी त्यांच्याकडे आहेत ना. एस पी ऑफिसला सुद्धा तक- तक्रार गेलेली आहे, उमाप साहेबाकडे तक्रार दिलेली आहे. आमचे शिंदे गटाचे अं, नेते आहेत तर त्यांनी तक्रार केलेलीच आहे ना उमाप साहेबाकडं.
कुणी केले त्यांचं नाव?
अंकुश कुंभार म्हणून आहे तर त्यांनी तक्रार केली होती. त्याच्या त्यांच्या तक्रारीचं तर आणि काही अं, उलगडाच झालेला नाही.
चालतंय.
हा.